नमस्कार, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे 4 मोठी वांगी घेतलेली आहेत, 2 कांदे घेतले, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, 1 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. लसूण मिरची मिक्सरला बारीक करून घेतली. आता गॅसवर आपण जाळी ठेवून वांगी भाजून घेऊया. आता वांगी थोडी फिरवून घेऊया. वांगी आता भाजून झालेली आहे, काढून घेऊ. आता दुसरी वांगी पण या पद्धतीनेच भाजून घेऊया. वांगी आता थंड झालेली आहेत, त्याची साल घेऊया. आता वांग्याची साल काढून झालेली आहे, तर ती बारीक करून घेऊया. एकदम बारीक करून घ्यायची वांगी. वांग बारीक करून झालेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला, टोमॅटो बारीक चिरून घेतला, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं. आता तेल गरम झालेलं आहे, कांदा घालूया. आता कांदा छान गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता मिरची टाकूया. मिरची 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. आता कढीपत्ता टाकूया. आता वांग घोटून घेतलेलं वांग टाकूया. टोमॅटो टाकूया, कोथिंबीर टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. आता मिक्स करून घेऊ.
एक 2 मिनिटासाठी परतून घेऊ. हे आता 2 मिनिटं झालेली आहेत, तयार झालेलं आहे आपलं वांग्याचं भरीत. आता गॅस बंद करूया.